जनशक्ती पार्टीचा, जनशक्ती पार्टीचा. धरती गुंजे आसमान रामविलास पासवान.
बिहार विधानसभा निवडणुकीत लोजपाचा ऐतिहासिक विजय, धुळ्यात दिलीप आप्पा साळवे यांच्या नेतृत्वात जल्लोष. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा, जेडीयू आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाने मोठे यश मिळविले आहे. या निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवित एनडीएने विरोधकांना अक्षरशः धूळ चारले आहे. एनडीएने स्पष्ट बहुमताचा आकडा पार केला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीए आघाडीतील लोजपाच्या विजयानंतर धुळे शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षातर्फे फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. सदर हा जल्लोष धुळे लोजपा पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीप आप्पा साळवे यांच्या नेतृत्वात करण्यात आला.
नुकत्याच संपन्न झालेल्या बिहार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये महायुती गठबंधन, भारतीय जनता पार्टी, लोकजनशक्ती पार्टी व जनता दल युनाय युनायटेड च्या एनडीए गठबंधनाला मोठ्या प्रमाणात बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. आणि गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीचा निकाल बघितला तर हा निकाल अतिशय अभूतपूर्व निकाल लागलेला आहे. एनडीए पक्षातला प्रमुख असा घटक पक्ष असलेला आमचा लोकजनशक्ती पार्टी रामविलास, सन्माननीय केंद्रीय मंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चिराग भैया पासवान यांच्या नेतृत्वामध्ये एनडीए गठबंधनातून एकोणतीस जागेवर विधान परिषदेची उमेदवारी करण्याची संधी लोकजनशक्ती पार्टी रामविलास यांना मिळाले होते. परंतु काही कारणास्तव दोन जागेवरचे नॉमिनेशन कॅन्सल झाल्याने सत्तावीस जागेवर लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान यांनी मैत्रीपूर्व लढतीमध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये एकूण तेवीस जागेवर विधानसभेच्या विधान परिषद विधानसभेवर विजय मिळवलेला आहे व लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवानचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहे. गेल्या पंचवार्षिक मध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलास चिराग पासवान साहेबांनी स्वबळावर दोनशे त्रेचाळीस जागा लढवलेल्या होत्या. त्या दोनशे त्रेचाळीस जागा लढवल्यामुळे एनडीए गठबंधनला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. हे त्यांनी आज आप, आपल्या काही मीडियाच्या बांधवांना मीडिया चॅनलद्वारे बोलून दाखवलं की दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये चिराग पासवान साहेब सोबत राहिले असते तर तेव्हा देखील असेच अभूतपूर्व यश मिळालेले मिळाले असते, हे केंद्रीय नेतृत्वाने मान्य केलेलं आहे. आज आपल्याला आपल्याला सांगू इच्छितो या आपल्या चॅनला मार्फत का चिराग पासवान साहेब हे देशाचे भवितव्य आहे आणि चिराग पासवान शिवाय या देशाचं राजकारण चालू शकत नाही. हे आज चिराग पासवान साहेबांनी बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेवीस जागा जिंकून हे पूर्ण भारताच्या राजकारणाला दाखवून दिलं की चिराग पासवान ये भी शेर का बेटा है, रामविलास पासवान का बेटा है. धरती गुंजे आसमान रामविलास पासवान. रामविलास पासवान साहेबांनी.